लाल पैलवान
याच्यानंतर कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये येतील शहाजी आप्पा सोनवणे, वैभव शेठ दळवी, काकासाहेब शेळके, नितीन पैलवान नितीन धांडे, पैलवान विलास धांडे, गणेश पांडोळे सरपंच, सचिन सोनमाळी, जयसिंग दळवी
और इस कुश्ती के पश्चात पृथ्वीराज वाडक मुंबई उपनगर लाल पट्टी, गणेश झुंझुरणे ठाणे शहर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
ही मान्यवर मंडळी कुस्ती लावण्यासाठी येतील.
अतुल धावरे लाल कास्टूम तयार राहायचा आहे.
वेताळ शेळके सोलापूर जिल्हा लालपेठ आणि सागर मोहोळकर वाशिम निळपेठ तयार राहायचा आहे पुढच्या
रमेश्वर भैरवळ निळा कास्ट्यूम.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वरती विशाल फिरंगे कोल्हापूर लाल कास्टूमध्ये या.
कुस्तीसाठी.
कार्तिक ढोले यवतमाळ निळ्या कास्टूमध्ये या.
अण्णा यमकर हातवर करा. तुषार सोनवणे. चालू कुस्तीनंतर
तिथले जे स्वयंसेवक आहेत.
अतुल धावरे कोल्हापूर शहर.
स्वयंसेवक गणेश भाऊ इथं फिरता ठेवा सगळ्यांना सांगा.
चालू कुश्ती के पश्चात पृथ्वीराज वाडक मुंबई लाल पट्टी, गणेश झुंझुरणे ठाणे शहर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
चालू कुस्तीनंतर विशाल फिरंगे कोल्हापूर लाल कास्टूमध्ये यायचंय. कार्तिक ढोले यवतमाळ निळ्या कास्टूमध्ये यायचंय मॅट क्रमांक एक वरती.
एक जबरदस्त कुस्ती माती आखाडा क्रमांक एक वर सुरू आहे. सनी मदने सांगली आणि मनोज पवार बीड अशी प्रेक्षणीय कुस्ती महाराष्ट्र केसरी गटातील चालू आहे. महाराष्ट्र ही संतांची, वीरांची व धर्मवीरांची, कर्मवीरांची तसेच या महाराष्ट्राच्या मातीशी इमान राखणाऱ्या कुस्तीगिरांची भूमी आहे. हे तितकं सत्य आहे. मन, मनगट आणि मेंदू यांच्या त्रिवेणी संगमात चालती ती कुस्ती. कष्ट, ईर्ष्या, जिद्द, चिकाटी या चतुसूत्रीच्या जोरावर चालती ती कुस्ती.
हो,
हो, एक दोन कुस्ती चालू आहे. सांगली विरोध बीड अशी कुस्ती चालू आहे.
हॅलो,
तीस सेकंदाची विश्रांती.
कुस्ती रसिकांना आणि नवीन तरुणांना ती शब्दात इतकी ताकद आहे. तुम्हाला विनंती केली, कुणा कुणाला अपमानित केलेलं नाही, कुठलं मी सांगत नाही, परंतु तुम्ही आम्ही जर सहकार्य नाही केलं तर प्रत्येकाला तुम्हाला तेवढी किंमत आहे. मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, असं काय करू नका, मला कुणी विचारित नाही, सगळ्यांना तेवढीच किंमत आहे, फक्त सहकार्य करा अशी विनंती करतो.
गुण फलक चार एक.
गॅलरीत बसा, गॅलरीत.
सज्जन या शब्दात मोठी ताकद आहे म्हणून आता सांगितलं आयोजकांनी, आपण सज्जन आहात.
ओ आणि कुस्ती एक दोन न चालू आहे.
चालू कुस्ती म्हणतात विशाल फिरंगे कोल्हापूर लाल कास्टोमध्ये या, कार्तिक ढोले यवतमाळ निळ्या कास्टोमध्ये या.
पुढील कुस्ती लावण्यासाठी
कोच एकच जण कोचिंग करा, कोचेस खाली बसून खुर्चीवर कोचिंग करा.
अतुल धावरे लाल कास्टूम तयार राहायचं आहे. रमेश बहिरवाल निळा कास्टूम.
शहाजी आप्पा सोनवणे. पुढील कुस्ती लावण्यासाठी शहाजी आप्पा सोनवणे, पप्पूशी शहाणे, वैभवजी दळवी, काकासाहेब शेळके पहिले भगवंत केसरी, पैलवान नितीनजी धांडे, पैलवान विलास दांडे, सचिन सोनमाळे, जयसिंग दळवी, गणेशजी पाटोळे ह्या मंडळींच्या हस्ते पुढची कुस्ती लागणार आहे. मी विनंती करतो काकांना की पाहुण्यांना घेऊन आपण पुढे यावं.
एक चार न कुस्ती चालू आहे. माती आखाडा क्रमांक एक वर
आप्पासाहेब सोनवणे श्रीगोंदा, आपण हे पुढे या. श्रीगोंद्याला फार मोठं मैदान घेणारे आप्पासाहेब पुढे या कुस्ती लावण्यासाठी.
मॅट क्रमांक दोन वर दोन तीनचा स्कोर आहे. चला पहलवान. अतुल धावरे कोल्हापूर शहर लाल कास्टूम तयार राहायचं आहे. कुस्ती संपल्याबरोबर यायचं. रमेश बहिरवार बीड निळा कास्टूम. पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कास्टूम.
पुढचे पैलवान तयार राहायचं आहे माती आखाडा क्रमांक एक साठी.
मनीष इंगळे बुलढाणा निळा कास्टूम.
शहाजी काका नलवडे.
बहुत अच्छे पहलवान,
वेताळ शेळके सोलापूर जिल्हा लालपीत आणि सागर मोहोळकर वाशिम संप्रदायातील मंडळी, विविध संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
वाह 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 वाह, बहुत अच्छे.
या सर्वांचं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आणि कार्यसम्राट लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार मित्र परिवार यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
एक जण कोचिंग करा तिकडं.
पाच
गुण फलक समसमा.
पाच सहा
मॅट क्रमांक एक वरती
पृथ्वी पृथ्वीराज वडक लाल पट्टी,
सात सहा
गुण फलक समसमान.
पृथ्वीराज.
गुणा
गणेश झिंजुर्डे ठाणे शहर.
हाजीर तो वजीर. शेवटचे एकोणचाळीस सेकंद.
गोना चालू कुश्ती के पश्चात
चार चार. हो
नाथा पवार सांगली लाल पट्टी, धुड़ाजी इरकर धाराशिव नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
बस.
सत्तावन्न सेकंद शेवटचे, नऊ सहा स्कोर आहे.
चालू कुश्ती के पश्चात
मॅट क्रमांक दोन वर अकरा तीनचा स्कोर आहे.
नाथा पवार सांगली लाल पट्टी,
संपलेल्या कुस्तीमध्ये
अकरा तीन लालला अकरा, निळ्याला तीन.
धुड़ाजी इरकर धाराशिव नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
खरो
एक मिनिट बाकी आहे आणखी.
साईराज नलावडे नांदेड विजयी.
खरोखर स्वयंसेवकांचंही कौतुक केलं पाहिजे. विजय काका तोरडमल यांच्या तालमीतील आज तीस चाळीस पन्नास मुलं,
विशाल फिरंगे कोल्हापूर पहिला पुकार. कार्तिक ढोले यवतमाळ ब्ल्यू कास्टूम पहिला पुकार.
चाळीस ते पन्नास मुलं पैलवान इथं फार चांगलं काम करतायत.
संपलेल्या कुस्तीमध्ये अण्णा यमकर हे विजय.
त्या सगळ्या टीमचं मी स्वागत करतो.
अतुल धावरे.
अकरा सहा न कुस्ती चालू आहे.
अतुल धावरे कोल्हापूर शहर लाल कास्टोमध्ये या.
पैलवान आपले I card येताना आणायचे आणि जाताना I card घेऊन जायचे पैलवान.
रमेश बहिवाळ बीड निळ्या कास्टोमध्ये.
विशाल फिरंगे हातवरती करायचा आहे आणि कार्तिक ढोले हातवरती करायचा आहे.
हो. माती आखाडा क्रमांक एक वर अकरा सहा न कुस्ती.
के पश्चात
दीपक पोदार चंद्रपूर लाल कास्टोमध्ये यायचे आहे.
गणेश झिंझुर्णे ठाणे लाल पट्टी, नाथा पवार सांगली नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
चालू कुस्तीनंतर रोहित सिरसाट वासिम निळ्या कास्टोमध्ये यायचं आहे. मॅट क्रमांक एक वरती.